नमस्कार, एस बी एन मराठीतर्फे नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप मनापासून शुभेच्छा. जाणून घेणार आहोत घडणाऱ्या महत्त्वाच्या घडामोडी. सुरुवात करूयात हेडलाईन्स पासून. सर्वत्र मराठी नववर्षाचं जल्लोषात स्वागत. गुढीपाडव्यानिमित्त विविध ठिकाणी शोभायात्रा. सांगलीत सूर पहाटेचे या मराठी गीतांच्या मैफिलीने झाली मराठी नववर्षाची सुरुवात. खेड तालुक्यातील कुरकुंडा गावात माणुसकीला काळीमा फासणारी घटना. कौटुंबिक वादातून मुलानेच केली आपल्या आई-वडील आणि बहिणीची हत्या. पंढरपुरात साजरा करण्यात आला विठ्ठल रुक्मिणीचा पाडवा. मराठी नववर्षाच्या निमित्ताने श्री विठुरायाला आकर्षक पोशाख करून अलंकार करण्यात आले परिधान. सांगली वसंतदादा साखर कारखान्याला लागली घरघर. महापालिकेच्या जप्तीनंतर एक्क्याण्णव लाखाच्या थकबाकीसाठी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेने कारखान्याच्या पंधरा प्रॉपर्टी घेतल्या ताब्यात. ममता कुलकर्णी आणि पती विकी गोस्वामी विरोधात अजामीनपात्र वॉरंट. एफिड्रिन ड्रग्ज प्रकरणात ठाणे जिल्हा न्यायालयाची कारवाई.